वळूयात आणखीन एका बातमीकडे. दादरच्या शिंदेवाडीमध्ये एक मनोरुग्ण एका गच्चीवर चढून खालती उडी मारण्याची धमकी देत होता. 3 मजल्यापेक्षाही उंच ही टेरेस होती. चौथ्या मजल्यावर चढून हा माणूस धमकी देत होता की मी आता खालती उडी मारतो आणि जीव देतो. मुंबई अग्निशमन दल आणि पोलिसांनी एकत्रितपणे इथे पोहोचून रेस्क्यू ऑपरेशन केलं. ही व्यक्ती एक पोलीसच असल्याचं कळतंय. या व्यक्तीला रेस्क्यू करण्याआधी खालती गाद्या आणि फ्लोटर्स टाकण्यात आले होते. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, नेमका काय हा सगळा प्रकार?
मिलिंद, आज सकाळी Dadar Shindewadi परिसरामध्ये एक 3 मजल्याची इमारत आहे, त्याच्या टेरेसच्या छज्जावर, म्हणजे हा व्यक्ती मनोरुग्ण होता आणि तो नुसता टेरेसवरनं उडी मारेल अशी धमकी नव्हता देत, तर तो टेरेसच्या खालच्या छज्जावर उतरला होता. त्याच्यामुळे एकच घबराट पसरला होता त्या भागामध्ये. त्यामुळे फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आलं आणि हा पोलीस वसाहतीचा भाग आहे असं दिसतंय, कारण हा जो मनोरुग्ण आहे तो स्वतः पोलीस असल्याचं कळतंय. फायर ब्रिगेडचे कर्मचारी आणि जवान तिथे पोहोचले. त्याला खाली उतरवण्यासाठी बरेच प्रयत्न करण्यात आले. व्हिडिओमधनं पण आपण दाखवू शकतो की फायर ब्रिगेडच्या जवानांनी एक रणनीती आखली, खाली गाद्या, फ्लोटर्स, कारण तो खाली समजा पडला तर त्याला मार लागू नये यासाठी फ्लोटर्स आणि गाद्या टाकण्यात आल्या. त्यानंतर मग या माणसाला रेस्क्यू करण्यात आलं स्थानिक पोलीस आणि फायर ब्रिगेडच्या मदतीने. सुदैवानं या व्यक्तीला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाहीये. पण आपण अनेकदा असं बघतो की हा व्यक्ती मनोरुग्ण होता, पण अनेकदा काही मनोरुग्ण नसतानाही अशा पद्धतीनं धमकी देण्याचा प्रयत्न करतात आणि अशा प्रत्येक वेळेला फायर ब्रिगेडला आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत या सगळ्यांना रेस्क्यू करावं लागतं. मिलिंद.
स्वाती, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. वळूयात पुढच्या बातमीकडे. अहमदनगर मनमाड महामार्गावर राहता शहराच्या जवळ 2 मालवाहू ट्रकचा अतिशय भीषण असा अपघात झाला. या अपघातामध्ये राजस्थान इथला ट्रक ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला आहे, तर क्लीनर गंभीररित्या जखमी झाला आहे. राहता शहराच्या जवळ महामार्गावर बंद पडलेल्या ट्रकला राजस्थानकडे जाणाऱ्या दुसऱ्या ट्रकनं पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की उभा असलेला ट्रक थेट डिव्हायडरच्या वर जाऊन चढला आणि धडक देणाऱ्या राजस्थानच्या ट्रकच्या केबिनचा अक्षरशः चक्काचूर झाला. या भीषण अपघातात राजस्थानहून जो ट्रक येत होता त्या ट्रक ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला आहे, तर क्लीनर जखमी झालाय. पहाटे 5च्या सुमारास हा अपघात झाला. तिकडे गडचिरोलीमध्ये सुद्धा एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. गडचिरोलीमध्ये कार आणि ट्रकच्या भीषण अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीररित्या जखमी आहेत. अहेरीवरून चंद्रपूरला उपचारांसाठी जाणाऱ्या कारला लगाम गावाच्या जवळ ट्रकनं जोरदार धडक दिली. यात एक जण जागीच ठार झाला, तर गंभीर जखमी अवस्थेत दोघांना अहेरीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.
चली गई गाड़ी, ये बाहर का कौन निकालेगा?